नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील मुख्य नायक नायिकेसह खलनायिकेने देखील मन जिंकून घेतली आहेत. या मालिकेत नकारात्मक भूमिका ऐश्वर्या म्हणजेच प्रतीक्षा मुणगेकर हिने एकदम चोख वठवली आहे. याआधी देखील तिने तुझ्यात जीव गुंतला, मुलगी झाली ओ या मालिकेत देखील नकारात्मक पात्र साकारले होते. नुकतीच तिने चाहत्यांना एक गोड बातमी दिली आहे. ती आता आणखीन एका नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. पण हे काम ती मालिकेसह करणार आहे. तिचा हा नवीन प्रोजेक्ट एक अल्बम साँग आहे. त्याचं नाव साथिया असं आहे. या अल्बम अल्बम साँगमध्ये तिच्यासोबत अभिनेता नितीश चव्हाण हा झळकणार आहे. त्यांच्या या साँगला प्रेक्षक विशेष पसंती देत आहेत. या साँगच्या माध्यमातून दोघांनी पहिल्यांदाच एकत्र काम केलंय. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर आवडते का हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.